तुम्ही या तुम्ही नाशिक आलात ना या बाबांपुढे देवा मल मला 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 दारूतून रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लागून आले बघा मी तुमच्या दरबारात हा माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ <laughs> काळजी करू नकोस अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय आम्ही तो वाटत धर्मेंद्र जितेंद्र

Ya, siro deh, lihat dong. Dia mundur alamatnya. Masa babang pura-pura. Ji lah. माझं लग्न होऊन सात वर्ष आले अजून मुलगा नाही मला एक मूळ होऊ द्या दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा म्हणजे तुला मूळ होईल पण पाच छेटी दरबारात घालावं लागते घालून बाबा तर मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आमदारात देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते मी गायक <laughs> जय जय प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेशराव अमरीश पुरी करा या इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिंपल पोस्ट आहे घ्या ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्ये आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको <Tु> तुझं रूप मला आवडले खूप ये बाबा तुला घाई झाली ना बस बस बाबा थोडं बस <Stु> बाबा मला रात्री झोपच येत नाही मी तुट्रीटची स्वप्न करतात आणि दचकून उठतो झोपेतून मला ताईच बनवून द्यावं बाबा बाकी तुमच्या अंगाराला आता सगळ्या व्यवस्थित आहे मी तुझ्या आशियावर असताना काळजी कशाला करतो हे पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी साईद बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुणा सिंग

पाहू नको वेळ लावू नको सुखांनी देऊ नको मला घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला सोपतील